अमरावती शहरात आरोग्य केंद्रामधील 13 स्त्री वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या अधीनस्थ असलेल्या आशा, PHN, आरोग्य निरीक्षक, आरोग्य कर्मचारी यांचा राजापेठ येथील महानगरपालिकेच्या बैठक हॉलमध्ये स्वच्छता व आरोग्य विभागाच्या उपायुक्त डॉक्टर मेघा वासनकर यांच्या अध्यक्षतेखाली शहराचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे तसंच डॉक्टर शहराचे साथ रोग नियंत्रण अधिकारी Dr Rupesh Khadse यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व स्त्री वैद्यकीय अधिकारी यांचा कीटकजन्य, जलजन्य आजाराबाबत माहिती घेऊन आढावा घेण्यात आला. शहरात थंडीचे व पावसाचे दिवस सुरू असताना रोगराई पसरू नये, dengue, malaria, chikungunya, scrub typhus सारखे आजार होऊ नये यासाठी वैद्यकीय अधिकारी यांना सूक्ष्म उपाययोजना व प्रतिबंधात्मक उपाय व आजार झाल्यानंतर करण्यास मार्गदर्शन केलं. डॉक्टर मेघा वासनकर यांनी आशा यांच्या मार्फत घरोघरी जाऊन तापाचे रुग्ण किंवा कोणत्याही आजाराचे रुग्ण असल्यास तात्काळ त्यांना आपल्या आरोग्य केंद्राच्या संपर्कात येऊन रक्ताची तपासणी व डॉक्टरचा सल्ला घेण्याचं कळवलं. एक दिवस कोरडा पाळण्यास सांगितलं. मोहल्ल्या मोहल्ल्यात जनजागृती अभियान, डेंग्यूबाबत शिबिर घेऊन डेंग्यूच्या आजाराची माहिती जनतेला सांगावी असंही सांगण्यात आलं. या संदर्भात दर आठवड्यात जनजागृती रॅली काढावी असंही सांगण्यात आलं. या आढावा बैठकीत Doctor Megha Wasankar, Doctor Vishal Kale, Dr Rupesh Khadse, Doctor Vaishali Kaware, Doctor Almas Khan, Doctor Purnima Ughade, Doctor Nigar Khan, Doctor Akib Khan, Doctor Swati Kove, Doctor Vikrant Rajurkar, Doctor Ashwini Khadse, Haider Ali, Kisan Madane व आशा वर्कर PHN उपस्थित होते.